पंढरपूरवरून परतणाऱ्या एसटी बसचा आज रात्री दोन वाजता भीषण अपघात झालाय. एसटी बस डिव्हायडरला धडकून पलटली आहे. अपघातात बस क्षतिग्रस्त झाली असून अपघात झालाय. त्यावेळी बसमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाहून परतणारे बावन्न वारकरी होते. M H forty Y five eight three zero या क्रमांकाची खामगाव आगाराची बस पंढरपूरवरून येत होती. रात्री दोन वाजताच्या सुमारास मेहकर फाटा ते चिखली दरम्यान असलेल्या महाबीज कार्यालयासमोर बस डिव्हायडरला धडकली आहे. या धडकेनंतर बस रस्त्यात पलटली. अपघातात बसच्या समोरील भागाचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं अपघातात जीवितहानी झाली नाही, मात्र दहा ते पंधरा वारकरी जखमी झाले. त्यातील काहींना चिखली तर काहींना बुलढाणा रुग्णालयात हलवण्यात आलंय. चिखली पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत वाहतूक सुरळीत केली.
काय नाव आहे तुमचं, गाव कुठलं आहे?
सु बाळापूर अकोल्याजवळचं.
बाळापूर.
नाव काय?
सुशीलाबाई इंगळे.
हम्म. कसा अपघात झाला काय समजलं का?
ते अं, समजायचं कारणच म्हणजे कसं, आम्ही मधात बसेल होतो. आता त्यावेळेस काय झालं की जे गाडी जी, अं, त्याचा डोळाच लागला, हे पक शंभर टक्के सांगतो, कारण ड्रायव्हरचा, कारण की ती गाडी सरकी ते ते हे नसते, त्याच्यावर गाडी जाऊ शकत नाही.
ड्रायव्हर
थोडासा असा डोळा लागल्याशिवाय जाईल का गाडी इकडे तिकडे? आणि त्या गाडीनं मग दोन तीन ठोसा तर ते काच गीच फुटले, मग पलटी झाली. तर पुढच्या तो तोंड आहे त्याचे पुरे काच तुटले आणि त्याच्यातून लोक बाहेर काढले. बस असं झालं. मग कोणाला लागलं, कोणा हा ता- लागलं तेवढ्या पुरतं दहा बारा जणाले, एवढे काही सिरियस नाही तर, पण आप काही जणाला काही लागलं नाही आणि मला तर काही लागलं नाही बरं.
समोरून निघले ते लोक.
मग ते भगवंताच्या कृपेवर, पा- पांडुरंगाच्या,
पांडुरंगाची कृपा.
पांडुरंगाचीच कृपा की पांडुरंगाने सगळ्याला वाचवलं.
मला काहीच नाही, बस.
शोभाताई खोटरे, राहणार जानोरी मेळ.
लाईव्हवर आहे आम्ही इकडे. दोन नंबर.
इथून आम्ही पंढरपूरला गेलतो वारकरी, आणि तिथून परत येताना आमची गाडी पलटी झाली.
नाव सांगा तुमचं.
पण कशी झाली, काय झाली हे काहीच माहीत नाही आम्हाला. आम्हाला थोड्याशा झोपा लागल्या होत्या, पण आमची खूप कंबर की बसू देऊन नाही राहिली. काय झालं आणि काय नाही, काय मुडली की राहिली. असं पाच मिनटं बसले नाही जाऊन राहिलं.
काय नाव आहे तुमचं आणि कसा अपघात?
माझं नाव पुष्पा विनोदराव शिंगणे. मी तेल्हारा राहते. आम्ही विशेष म्हणजे वारकरी. पंढरपूरहून येत होतो, आम्ही घरी जात होतो. खामगाव डेपोची बस होती ते. आणि ड्रायव्हर चांगले होते ना, असं थोडं नाही का बुवा ते म्हातारे आहे, चष्मा आहे त्यांना लागलेला. त्यांनी व्यवस्थित गाडी चालवायला पाहिजे ना. आणि किती दोन म्हातारे म्हटलं आमच्यासोबतचे सिरियस आहे. आम्ही तरी चांगले, आमच्या तरी कमीत कमी चांगले तब्येत, आम्ही बोलू शकतो ना, बसू शकतो. सरकारनं पाहायला पाहिजे ना कमीत कमी. ते बसले काय झालं आणि काय नाही. ते पहिलेच ते एक काहीतरी तुटेल होतं त्या गाडीचं. तिथं बोलले ते चिखलीच्या दवाखान्यात बोलले, ते एक आले होते तिथं गाडीवाले कोण होते, त्यांनी पाहायला पाहिजे कमीत कमी की आपण हे वारकऱ्याला पोहोचून देऊ राहिलो तर गाडी कमीत कमी पाहायला नाही पाहिजे का? समजा ना काही माहिती म्हणजे तो म्हणते की काय काहीतरी आडवं आला की काय.
अपघात कसा झाला काही माहिती मिळाली?
तर रोड किती चांगले आहे, रोड असं नाही आहे ना का रोडवर खराबी आहे का काही.